हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
अक्षरशः पेंढरीमध्ये जेव्हा आम्ही गेलो जिल्हा परिषद शाळेमध्ये, असंच सहज गेलो आम्ही, तर अक्षरशः नुसती त्याच्यामध्ये डाळ होतं का नुसतं पिवळं भात होतं तेच काय समजत नव्हतं.
आता हळदीन पिवळं करून ठेवले ना, आल्याचा वास त्यात लेकरं खात नाही, उलकी येते का खाली.
पण मग काय करणार याच्यासाठी काय?
ठीक आहे, आम्ही परत आता
कंप्लेंट आम्ही आज केली म्हणून आली तुमच्याकडे असं नाही हो, तुम्हाला सगळं माहिती आहे.
आणि खिचडी द्यायची की डाळ भात पण द्यायचा
त्यांचा मेनू आहे, मेनू प्रमाणे मेनू मेनू
मेनू प्रमाणे आहे. दोन दिवस खिचडी येते.
रोजच खिचडी असते.
नाही नाही, शाळेच्या बाहेर तुम्ही चिटकवला पाहिजे.
रोज असते.
हो ना, एखादा घोसवारा तिथे लावला पाहिजे की सोमवारी हा
शाळेच्या बाहेर आम्ही दिंडोरीला असताना मॅडम असं केलं होतं.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
अंगणवाडी जी पशा पोषण आहार उत्कृष्ट दर्जा, सीडीपीओ मॅडम आले.
हा, ते लय जरा जरा चांगला शिकवा, चांगला काय त्या कुठल्या कारखाना पोरांना.
थांबा थांबा, तुमची राहा नका. मॅडम, अंगणवाडी जिल्हा परिषदचं कोण आलं? ठीक आहे, आधी आम्ही अंगणवाडीचं घेतो, नंतर जिल्हा परिषद. मॅडम, अंगणवाडीचं म्हणणं एवढंच आहे की जे मुलं तुम्ही सांगता की कुपोषण वाढलेलं आहे, अतिशय त्या अंगणवाडी सेविकांना त्रास होतो, कारण तो एखादा मूल शाम्यामध्ये गेला ना, त्याला इथे शापूरला आणून ते सगळं हे करण्यासाठी ना खूप त्रास सहन करावा लागतो. आणि त्याच्यासाठी एखादा मूल कुपोषित निघाला ना, त्याची आई आणि वडील इथे पंधरा दिवस किंवा चौदा दिवस राहावं लागतं. सांगा, चौदा आणि पंधरा दिवस तो जर माणूस राहिला तर घरी खाणार काय? जर तेच आहार तुम्ही मुलाला अंगणवाडीमध्ये चांगलं दिलं ना मॅडम, तर नक्कीच मूल कुपोषित नाही होणार.
अंगणवाडीत आपला गरम ताजा आहार, अमृत आहार दिला जातोच. त्याचबरोबर जी सॅमची मुलं आहेत त्याच्यासाठी आणि आपण ई डी एन ए पण देतो. त्यातूनही एखादं मूल सुधारलं नाही किंवा वारंवार ते सॅममध्येच राहत असेल तर आपण त्याला सी टी सीमध्ये दाखल करतो.
तसा मुद्दा नाही आमचा मॅडम. जो आता तुम्ही गरम आहार देतो मान्य आहे आम्हाला, पण ज्या वेळा बचत गट देत होता मॅडम ना, ते वेळा बचत गट होता ना, तेव्हा काय सांगायचे, हरभरे द्यायचे नाही, मुलांचं पोट फुगतं, वटाणे द्यायचे नाही, मुलांची तब्येत खराब होते. ते वेळा अंगणवाडीमध्ये जो बचत गट देत होता ना, तेव्हा मूग चांगला आहार देत होता बचत गट, कारण तर काळजी घेऊन बचत गट बचत गटांच्या महिला बचत गटाच्या महिलांना मॅडम त्यांचा स्टॅम्प लिहून घेतला जायचा की कुठेही मुलाला कमी आहार पडला नाही पाहिजे, त्यावेळेला स्टॅम्प बनवून द्यायचे बचत गटवाले आणि ते काळजीपूर्वक घ्यायचे. कारण तर जो ज्या गावातला जे ब- जे बचत गट गावातले असतात ते काळजी पण घेतात की आपल्या मुलाला कधीही दुसरा म्हणजे कदाचित त्रास सहन झाला नाही पाहिजे, म्हणून तो बचत गट आहार पण चांगला द्यायचा. परंतु मधीच काय तुमचं निघालं आणि कॉन्ट्रॅक्टदारांना दिलं मॅडम, अक्षरशः आता ऐका ना, हरभरा एकदम खराब, तांदूळ, साखर, लापशी लापशी तर अक्षरशः दोन दिवस पण अंगणवाडीत ठेवली
कॉन्ट्रॅक्टचा जो विषय आहे ना तो
स्वतः खाल्लेली आहे.
ना, लगेच खराब होते. आणि मग अंगण ते धान्य सुद्धा फेकून दिलं ना का अंगणवाडी अंगणवाडीच्या शिक्षिकेवर दबाव येतो का हा धान्य तू का फेकला? कारण त्या अंगणवाडी महिलांना दोन्हीकडून टॉर्चर होतं. एका एखाद्या वेळेस जर तिने तो धान्य खराब झाला म्हणून तू फेकून दिला की गाववाले त्याला सांगतात का हा का तुम्ही टाकता. जर तोच बचत गटाला दिला ना तर बचत गट व्यवस्थित धान्य आणि मुलांना दे, कारण तेव्हा मूग मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ ही खिचडीमध्ये दिली पाहिजे.
एक मिनिट निकिता, हा यांचा विषय नाही, ज्यांना दिलंय आता तो विषय आपण पुढे घेऊया की आपल्या बचत गटांना द्यायचंय, पण ज्यांना आता दिलंय त्या कॉन्ट्रॅक्टर्सवर काय तुमचा कंट्रोल आहे?
ॲक्च्युली या बोलतात ते टी एच आरचा विषय, त्याचं कॉन्ट्रॅक्ट आयुक्तालय स्तरावरून होतं, म्हणजे ते आपल्या प्रकल्प लेवलला होत नाही. तर अ, जो काही टी एच आर आपल्या लाभार्थ्यांना दिला गेला त्याची टेस्ट आवडत नसल्याबाबत आम्ही ऑलरेडी जिल्हा परिषदेला कळवलेलं आहे, त्याची मी प्रत आपणास देते. तर तो संपूर्णतः निर्णय माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना बेलापूर यांच्या अखत्यारीत येतो. तर तिथून ते टेंडर होऊन मग ते सप्लायर्स आपल्या इकडे सर्व प्रकल्पांमध्ये करतात.
ते बरोबर आहे, ते बरोबर आहे. तो तर लढा अंगणवाडीचा पण चालू आहे, तो मुद्दा नाही आहे.
आहार
इथे ती लोक देत नाहीत चांगलं, याच्यावर आपण काही नाही करू शकत.
नाही, मी अ, मॅडम स्वतः व्हिजिट करते आगईला परत एकदा.
पण हे आतापर्यंत झालं का नाही?
नाही, मी स्वतः व्हिजिट केलेले आहेत आगईला.
पण मग हे प- सापडलं नाही तुम्हाला कुठे?
नाही, जिथे आम्हाला निदर्शनास आलं त्या ठिकाणी आम्ही नोटिसा काढून स्वतः फोटोज
जिथे निदर्शनाला सगळीचकडे मॅडम सरसकट कुठे कारवाई झाली आहे तर त्याची माहिती द्या आम्हाला.
हा, मी हो, मी दोन सेविकांवर कारवाई केली.
कुठे कारवाई झाली आहे? कारण मी एकदा गेले होते सकाळपासून उपाशी म्हणून, आणि त्या अंगणवाडीच्या आमच्याच महिला आहेत त्या मला तरी द्यायला तयार नव्हत्या. म्हणलं मला भूक लागली आहे, काहीतरी उरलं असेल ना, आता संपली अंगणवाडी, तर ते लापशी मला द्यायला तयार नव्हत्या. बाई तू नाही खाऊ शकणार, ते मुलांना देतो आपण.
मी अ, मॅडम देते.
कारवाईची माहिती द्या.
मी मी दोन सेविकांवर कारवाई केलेली आहे.
किती ठिकाणी झाली, काय नावं असतील, काय उदाहरणं तरी सांगा.
बोराळा एक आहे आणि ढाडे
ऐका मॅडम, ते ते- ते तसं नाही मॅडम, तुम्ही ते सांगता ते अलग. जे कॉन्ट्रॅक्टदार तिथे धान्य टाकतात ना त्याचा विषय चालू आहे.
मग ते कॉन्ट्रॅक्टरांचा तो टी एच आरचा विषय आहे.
मग
ते ते मी सांगितलं मॅडम.
माझं म्हणणं इम्प्लिमेंटेशन तुमच्याकडे आहे ना.
तुमच्या स्तरावर काय आहे की नाही?
ते इतकं वाईट देतात म्हणजे मुलं मारायची आहेत का?
मग काय एवढं नाटक कुपोषणाचं करायची गरज आहे?
तुम्ही कळवा ना मॅडम, जिल्हा परिषदेला तुम्ही कळवा, तुम्ही कळवा की असं असं आ- मुद्दा आला, मी तुम्ही स्वतः एकदा पाहून घ्या.
तुम्ही काय करू शकता ते आपण बोलूया. बेलापूरला काय आहे ते आम्ही करतोच आहे, त्याचा काही विषयच नाही आहे. पण ही आपली मुलं किमान नीट जगली पाहिजे ही आपली जबाबदारी आहे.
तुम्ही एक पत्र द्या जिल्हा परिषद.
ती मुगाची डाळ देतात ना, चांगले दर्जाची असली तर काही नाही, पण एकदम खराब, शिजत पण नाही ते अक्षरशः.
दिले
म्हणजे किती वाईट आहे, म्हणजे किती काय म्हणायचं, म्हणजे अमानुष आहे, अमानुष आहे.
हर हरभरे तरी ना ते पण हरभरे पण चांगले नसतात.
तसे.
गरिबीचा फायदा उठवणं लोकांच्या.
तांदूळ तांदूळ चांगला दिला पाहिजे, चांगले दर्जाचा. आता बाजारामध्ये साठ साठ सत्तर सत्तर रुपयाचा किलोचा तांदूळ आहे, तेवढा तर आम्ही नाही म्हणत, पण जरा खाण्यालायकाचा तरी द्या त्यांना मुलांना. म्हणजे
ठीक आहे, तुम्ही त्या कळवतील आपल्याला कोणाकोणावर कारवाई केली, मग कोणावर नाही केली ते आम्ही तुम्हाला लेखी विचारू.
आगाईचं पाहून घ्या मॅडम एकदा.
हो.
आणि असं करू नका की आत्ता आम्ही आलोय, आत्ता झालं मग पुन्हा, कारण असे मग आम्ही वेळोवेळी आम्हाला इथे यायला लावू नका, बरोबर ना?
नाही.
नाही, तुम्ही ते जिल्हा परिषदला द्या पत्र.
हे हे फॉलोअप ठेवा. सॉरी.
हो.
म्हणजे जो आहार टाकतात कॉन्ट्रॅक्टदारांना तो चांगला टाकला पाहिजे सर.
मी पत्र देते मॅडम.
कारण तर एवढाच मुद्दा आहे. कारण तर मग महिलांचं असं म्हणणं का अंगणवाडीत धान्य चांगला देत नाही ना म्हणून मुलं कुपोषित.
तर ते पत्र देतील ह्या, पण वरच्या स्तरावर पण फॉलोअप घेतील.
हो.
आणि खाली पण घेतला पाहिजे काहीतरी. तुम्ही स्पॉट ऑडिट करा, काहीतरी करा, सगळं तुमच्या हातात असणार आहे मॅडम.
देते मॅडम.
आणि मॅडम काय करायचं, वरून समजा तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळतो, पण तुमच्या जे निदर्शनास येतं भेटीत ते वारंवार वरच्या स्तरावर कळवत राहायचं.
मी हो.
आणि तुम्ही आम्हालाही कळवा ना, आम्ही आमच्या लेवलला भांडू कुठे भांडायचं ते.
मी पत्राच्या प्रती पण देते आणि इथून पुढची पण देते.
कारण हे फार बेसिक आहे, एवढ्या बेसिक मागण्या झाल्याच पाहिजेत. अंगणवाडीचा हाच विषय आहे.
आता जिल्हा परिषदचा
जिल्हा परिषद
शाळांचं.
जिल्हा परिषद शाळेमध्ये सर धान्य देता, कधी तुम्ही असा विजिट केलेली का तुमची?
हो, आमच्याकडे केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी जे आहेत ते त्या त्या एरियामध्ये शालेय पोषणाबाबत भेट देत आहेत.
बघतात. मग सर असं त्यांनी कधी निदर्शनात आणलं नाही की मुलांना चांगला आहार देता दिला, कधी त्यांनी तुमच्याकडे तक्रार केली की नाही सर?
आहाराचं कसं आहे, आता जे आपलं मेनू ठरलेले आहेत त्याच्यानुसार तो दिला जातो, पण अशी कोणती तक्रार आलेली नाही असं.
म्हणजे तक्रार आली नाही म्हणजे तक्रार आम्ही आज तक्रारच घेऊन आलो ना तुमच्याकडे.
हं, बरोबर आहे. नाही, चांगलं आहे. कुठली असेल तक्रार तर ती.
कारण तर ना पूर्ण जे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत ना तिथे जो आहार दिला जातो मुलांना
ओके.
तो सेम हरभरे, वटाणा, चणा डाळ, कारण मूग डाळ.
हं.
आता सांगा, एका बाजूने सांगतात की मुलांना चांगला पौष्टिक आहार दिला पाहिजे, मग सांगा याच्यामध्ये आम्हाला पौष्टिक आहार काय दिसलाच नाही. कारण तर निदान त्यांना कधी एखाद्या दिवशी पालेभाजी द्या, एखाद्या दिवशी केळा, अंडा, असं काहीतरी नवीन आहार द्या.
नाही पण आता ते परस परसदार वगैरे सुरू केलंय ना,
पर परसबाग केले जातात
ते
परस बाग काय
आमच्याकडे.
होते ते अंडी वगैरे त्याची कुठेतरी एक योजना
कुठले
ते बंद केलं ना
हो.
होती ना, ते बंद केलं का ते?
मॅडम, अंडी आणि खीर आता
खीर.
हा, केळं वगैरे द्यायचे हा बंद.
शाळांनी द्यावी, म्हणजे थोडक्यात बंद करावी.
लोकसभा.
आणि देत नव्हते तोपर्यंतही या सगळ्या महिला घरचा पैसा खर्च करून ती अंडी देत होत्या.
बरोबर आहे.
पाच रुपये अंड्यासाठी मंजूर आणि आठ रुपयाच्या खाली अंडा नाही मिळत मार्केटमध्ये.
अंडे भेटत नाही.
कुठला सरकारी नोकर घरचे पैसे देऊन काम करतो सांगा? आमच्या महिला घरचा खर्च करून त्या मुलांना अंडी आणि खीर देत होत्या. हे तर जगात कुठे नाही बघत आपण की सरकारसाठी आपण खर्च करतोय.
अक्षरशः पेंढरीमध्ये जेव्हा आम्ही गेलो जिल्हा परिषद शाळेमध्ये, असंच सहज गेलो आम्ही, तर अक्षरशः नुसती त्याच्यामध्ये डाळ होतं का नुसतं पिवळं भात होतं तेच काय समजत नव्हतं.
हं, हं.
अगं हळदीन पिवळं करून ठेवले ना, आल्याचा वास त्यात लेकरं खात नाही, ओलकी येते का खाली.
ओके.
पण मग काय करणार याच्यासाठी काय?
नाही तर सुपरवाईज करा
ठीक आहे, आम्ही परत आत्ता
नाही, कंप्लेंट आम्ही आज केली म्हणून आली तुमच्याकडे
साहेबांची.
नाही, नाही, बरोबर.
असं नाही हो, तुम्हाला सगळं माहिती आहे.
हो.
आणि खिचडीत द्यायची की डाळ भात पण द्यायचा त्या मुलांना?
त्यांचा मेनू आहे, मेनू प्रमाणे जेवण दिलं पाहिजे.
मेनूप्रमाणे आहेत.
मेनू प्रे मेनू
मेन्यू असतो त्यांचा.
दोन
असतो.
पण मग मुलांना रोजच खिचडी असते.
दिवस खिचडी येते.
नाही नाही, शाळेच्या बाहेर तुम्ही चिटकवला
रोज असते का? हो.
अगं त्याला
पाहिजे.
हो.
वास लागेल.
हो ना, एखादा घोसवारा तिथे लावला पाहिजे की सोमवारी हा आहार,
ठीक आहे.
शाळेच्या बाहेर आम्ही दिंडोरीला असताना मॅडम असं केलं होतं.
मंगळवारी हा, कारण तर येणारे जाणारे
असं आहेच पद्धत.
हो आहे.
येणारे जाणारे पालकांनी
शाळेच्या बाहेर तुम्ही ते
हं, हं.
पण बघितला पाहिजे.
चिटकवलं पाहिजे मेनू आणि त्याप्रमाणे गेला पाहिजे.
आठवड्याचा मेनू ठरलेला आहे ना?
तुम्ही ते शालेय पोषण आहार अ, ना सूचना द्या अधीक्षक जे असतील.
ओके. येस मॅम. हो.
नाही, पण हे दिलेलं नाही का आतापर्यंत?
म्हणजे कोणत्या दिवशी कोणता काय दिलं जातं
नाही, दिलेलं आहे ना ते
मग
ते कळावं.
आपण.
का ही वेळ आली असं विचारायचं.
दोन दिवस आपली खिचडी असते किंवा दोन दिवस डाळ भात.
ते नाही काय देता तो एक मुद्दा इतकं निकृष्ट असतं, हे तुमच्या निदर्शनाला आलंच नाही आतापर्यंत असं
हां.
आणि असं नाही सर, जे वेळा गेलो तेव्हा नेहमी खिचडीच असते,
म्हणताय.
ओके.
खिचडीच असते. असं काय हो, बाजारात काय भाज्या भेटतात की नाही?
मेनू प्रमाणे दिलं पाहिजे.
आणि बिलं निघतात ना त्याची, इंधन बिलं निघतात, भाज्यांची बिलं निघतात, ते निघत नाही असं थोडी आहे.
आम्ही पुन्हा एकदा सूचना देतो परिपत्रक हे करून.
बाजारामध्ये भोपळा आहे, डांगर आहे, पालेभाज्या आहेत. असा नवीन मुलांना एखादा आहार दिला तर मुलं आवडीने खातील ना. रोजच खिचडी दिली मुलं घरी घेऊन घरी जातात भाजी आणायला, घरी घेऊ घरी जातात भाजी आणायला.
आणि मग ते खिचडी रोजच असल्यामुळे मुलं खात नाही, फेकून देतात.
का आज वाट्या घेऊन का आज शाळेमध्ये खिचडीच आहे ना, मुलं कसे खाणार?
पेंढरीचंच आहे का?
नाही हो, सगळीकडे आहे.
सगळे सगळे पेंढरीचं म्हणजे आम्ही पेंढरीला व्हिजिट केलेली.
नाही नाही, याचा अर्थ तुम्ही काही बघितलेलंच नाहीये सर.
ठीक आहे. नाही, सुरू आहे आपलं. दोन दिवस खिचडी असते, जे परिपत्रक आहे ना त्याच्यानुसार.
नाही नाही, काहीच बघितलेलं नाहीये. म्हणजे काय मिळतं, कसं मिळतं, पैसे कोणाकडनं घेतले जातात, मग त्या महिलांना द्या ना.
सगळे शाळांवर भेटत होतं साफसफाई, एकच नाही, एकच गावाचं नाव लिहून घ्या आणि त्यांना दे.
कोरोनामध्ये तसंही त्या महिलांनी, एक मिनिट, कोरोनात त्यांनी घरी शिजवून दिलंय मुलांना.
हो.
दोन वर्ष जवळपास मुलांना या शालेय पोषण म्हणजे आहार शिजवणाऱ्या महिलांनी फुकट त्यांना जेवू घातलंय की मुलं उपाशी राहू नये म्हणून.
आणि मुलांना देण्याआधी ते शिक्षकांनी खाल्लं पाहिजे.
त्यांच्याकडे द्या ना.
त्यांच्याचकडे मॅडम.
त्यांच्याकडे नाही हो, ते शाळेचे मुख्याध्यापकांकडे असतं सगळं. काय तुम्ही बघता का नाही शाळेत जाऊन?
नाही नाही नाही, बचत गट जे आहेत ना आपल्या गावातले शिजवणारे वगैरे, त्या वैयक्तिक मदतनीस.
बचत गट नाही, ते शालेय पोषण आहार कर्मचारी असतात. पण पैसे कोणाला मिळतात, आणतं कोण, काय बघता की नाही तुम्ही लोक? ते नियमात काय लिहिलंय सांगू नका.
आणि पे पेंढरीचं तसं नका घेऊन येतं, तुम्ही डायरेक्ट पेंढरीच्या मॅडमलाच ते कराल ना.
नाही नाही.
मॅडम सांगेल मग सगळीकडे
त्या
सगळीकडचाच मुद्दा आहे हा.
सेम आहे.
ठीक आहे, ठीक.
कारण तर अघई ग्रामपंचायतमध्ये बारा शाळा आहे, दहा शाळा आहेत, तर आम्ही नेहमी जातो तिथे असं. आणि जर सर ज्या शिक्षिका पेंढरीच्या आहेत, आम्ही म्हणजे बरेच वेळा तक्रार पण केलेल्या आहेत.
हं, हं.
आमच्या तिकडे बांगर सर आहेत, के पी सर ते, तर जी आमची पेंढरीची शिक्षिका एकच आहे, तर अक्षरशः तिला ऑफिस कामासाठी जर बाहेर गेला असला ना तर मुलांना अक्षरशः तिकडे खेळत फिरावं लागतं.
ओके.
तर जी शिक्षिका आमच्या तिथे मंजूर आहे ती शिक्षिका पेवळीला जाते, मग तिथे आमच्या इथे काय प्रॉब्लेम आजोबा?
म्हणजे शिक्षिका देऊ नका बुवा.
आणि हा मुद्दा जास्त लांबचा पण अर्थात वीस तारखेला एस एफ आयच्या वतीने प्रकल्पामध्ये तुमचा अधिकारी बोलून गेला, परंतु अजून पेंढरीला मॅडम पोहोचत नाही.
दहा दिवसात बोलतो आम्ही शिक्षिका
ठीक आहे, ठीक.
मला ते कधी पाठवाल कधी काय ते सांगा, कारण ते अक्षरशः जे वेळेस मॅडम
पाठवू आणि अजून पत्ता नाही त्यांचा.
ते नेमकं सांगा.
मॅडम जे वेळेस बाहेर जाते ते, आणि अक्षरशः एका शाळेला एक पाचवी ते पहिली ते पाचवी
उडवाउडवीची उत्तरं नको आहेत. उडवाउडवीचं नको. तिथे आम्ही प्रकल्पाला विचारले तर दहा दिवसात येणार आहेत आणि अजून त्यांचा पर्याय नाही शिक्षकांचा.
पहिली ते दहावी.
प्रकल्प म्हणजे कोण? आदिवासी प्रकल्प.
हा तिथे बोलून घेतलेले त्यांनी एस एफ आयच्या वतीने ठेवलेला, विद्यार्थ्यांनी केलेला.
हम्म, हम्म. विद्यार्थ्यांनी केलं होतं आंदोलन.
हो हो.
तर तिथे
नाही, हे नेमकं सांगा आता, म्हणजे ते आम्ही सांगू गावात, त्यांना पण उत्तरं द्यावी लागतात ना गावात. हे कधी होणार? म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे का हा?
ठीक आहे, मी सरांना विचारतो, फोन करून विचारून घेतो. साहेब बारावीच्या परीक्षेसाठी आहेत,
नाही, पण तुमच्या हात तुम्ही सांगू शकत नाही कधीपासून हे बंद होणार?
त्यांच्याशी बोलून घेतो आहे मी आणि सांगतो.
आठ
फक्त
हे तुम्हाला माहिती
दिवस,
तुम्ही तुम्ही काय
होतं का?
हो हो.
पाहता, हे जे आग जर आगळीची रेग्युलर शिक्षिका दिली असेल तर त्यांची शिक्षिका त्यांनाच लिहून टाका.
हो.
माझं मी मा- मी माझं पत्र येते.
कारण त्या आमची शिक्षिका यायची, तिने दोन तीन दिवस चार्ज पण घेतला
तुमच्याकडे जर ती रेग्युलर शिक्षिका असेल, तुमच्याकडेच असेल पोस्टिंग, तर आपण ती कायम ठेवू. त्यांनी दिली असेल तात्पुरती ऍडजस्टमेंट म्हणून.
आहे, तिचा पे पेमेंट सुद्धा पेंढरीच्या शाळेवरती निघते, पण परंतु ती शिक्षिका तिथे न शिकवता पेवडीला जाते.
आगाईलाच नाही. हा, चालेल. काय
जे जिथे जी शिक्षिका आहे म्हणजे त्या बाहेर गेल्या त्यावेळेस मुलं घरी असतात. मग आम्ही मुलांना विचारलं का तुम्ही आज शाळेत गेला ना, आज मॅडम मीटिंगला गेल्या. एखादा ऑफिसचं काम असतं त्यांना, त्या बाहेर निघून जातात. त्या दिवशीचा मुलांचा शिक्षणाचा काय, आणि मुलांचा जर तो पोषण पूर्ण झाला नाही तर पेपरमध्ये लिहिणार काय, आज मॅडम गेले आमची मीटिंगला. जर एक शिक्षिका गेली तर एक शिक्षिका तर वर्ग सांभाळेल ना.
नाही, ती पिवळीची सोय करा ना, म्हणजे प्रत्येक ठिकाणची सोय करा ना. मग शिक्षणाधिकारी वगैरे सगळं सिस्टम कशासाठी आहे?
नाही, आपण मॅडम रिक्त जागा कळवलेल्या आहेत मॅडम, आता आपल्या बऱ्याच जागा.
हो हो, कबूल आहे, पण जिथे
दोनशे
मॅडम असं नाही,
आहे तिथल्या राहणं.
परत तशा ऍडजस्टमेंट करा, अं, सोयीस्कर अशा तक्रार होणार नाही
दोनशे
आमची रिक्त रिक्त जागा नाही, का तर तिथे शिक्षिका यायची जूनच्या मध्ये आलेल्या, पण त्या दोन तीन दिवस त्यांनी वर्ग पण भरवला आणि आता पेमेंट सुद्धा तिथं निघतो.
आणि सोयीस्कर अशा करा.
जर त्या दोन तीन दिवसात हजर नाही झाल्या ना तर आम्ही शिक्षण विभागामध्ये घुसणार, कारण तर आमच्या मुलांचं शिक्षण हे खूप, कारण तर जे वेळा जिल्हा परिषदमध्ये मुलं शिकतंय ना, दुसऱ्या पाचवीला गेले सहावीला गेल्याच्या नंतर आश्रमशाळेमध्ये नेतो ना, ते वेळा तिथले शिक्षक मुलांना घेत नाही, कारण तर मुलांना काय येत नाही ना म्हणून तिथले शिक्षक घेत नाही. तिथे गेल्याच्या नंतर काहीतरी वाचायला देणार ना, जर ते मुलाला काहीच वाचायला नाही तर ते शिक्षक घेणार कसा मॅडम?
मुलांना वाचायला देतात.
जर त्याला साधं त्याचं नाव पहिली दुसरीचं मॅडम मुलं आहेत त्यांना एक एक येत नाही, तर पाचवीच्या मुलाला तर साधा मराठी वाचता येत नाही तर इंग्लिश काय, आता सध्या इंग्लिशचा चाललाय. मग मग म्हणूनच जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलं ठेवायला बघत नाही आणि आश्रम शाळेमध्ये ठेवतात, कारण त्या आश्रम शाळेमध्ये त्यांचा अभ्यास तरी पूर्ण होतो.
अभ्यास होतो, जेवण मिळतं.
नाही, पण हे आम्ही मुद्दा मूळचा असं आहे, आम्ही आल्यानंतर का याची चर्चा व्हावी? हे का नाही तुम्ही सगळं मॉनिटर का नाही केलं? म्हणजे तुम्ही कशासाठी आहात इथे?
ते
टिकमार्क करायला आणि रिपोर्ट पाठवायला पुढे, ते तर होऊच शकतं, ते ते तर चालतच राहिलंय वर्षानुवर्ष.
आणि सर, शिक्षक असे आहेत का ते बांगर सरांचं सुद्धा ऐकत नाही. बांगर सर विजिटला येतात, त्यांच्या मागून शिक्षक येतात. ते पण जरा काळजीपूर्वक घ्या.
ओके.
कारण तर आम्ही भरपूर निदर्शन म्हणजे बांगर सरांना आम्ही तक्रार केलेली आहे का शिक्षक वेळेवर हजर झाले पाहिजेत. शाळेचा तुमचा काहीतरी टायमिंग असेल ना, ते टायमिंग मध्ये शिक्षक शाळेत हजर झाला पाहिजे. सुट्टीचा जे वेळा टायमिंग असेल ते वेळा सुट्टी झाल्याच्या नंतर सर गेला पाहिजे. कधी कधी दोन वाजता जातात, कधी कधी तीन वाजता जातात. मुलं शिकणार काय शाळेमध्ये?
नाही, बरं, याच्यासाठी पण हे हे पण तुम्हाला विचारावं लागणार आणखी कुठे
यायला बारा वाजता येतात आणि जायला
काय नाही मॅडम, सूचना दिलेली आहेत आपण.
हे सगळं असं काय होतंय?
परत एकदा आम्ही मीटिंग घेऊन सूचना देतो.
नाही, पण सूचना दिल्यावर त्याचा फॉलोअप नाही होत का? तेच आमचं म्हणणं आहे. आणि हे एका शाळेचं सांगते, म्हणजे हे सरसकट असंच असणार आहे ना.
सगळे सगळ्याच शाळांचं आहे ते.
ज्या ज्या शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत तिकडे असंच सगळं अंधाधुंद कारभार चालणार आहे.
त्यांना काय
मग तुम्ही इथे काय करताय?
तुम्ही तिथे जास्तीत जास्त फॉलोअप घ्या,
तेच.
याने गेलं का त्यांचा पगार भेटतो ना, पुन्हा
त्यांच्या मिटिंगा घ्या मला वाटतं.
आणि
जाऊन दे, शिकत नाही
अगं पण
असंही नाही ना,
तर नाही शिकत.
सगळीकडे पगारही नाही ना.
हा, पण ते बाकीचं
जे शिक्षक आता तिथे स्थानिक राहिले पाहिजेत त्यांना स्थानिकचा भत्ता दिला जातो.
हा.
ते शिक्षक तिथे राहत नाही, कुठेतरी बाहेर राहतात. कारण तर त्यांच्या मुलांचं भविष्य सुधारलं पाहिजे. पण तुम्ही ज्या शाळेत शिकवता ते मुलांचं पण भविष्य सुधारलं पाहिजे ना मॅडम. कारण जर त्या मुलाला काहीच आलं नाही तर पुढचं शिक्षण कसा घेणार तो? तुमच्या मुलांना जर माध्यमिक किंवा इंग्लिश आलं नाही तर तुम्ही ट्युशन लावता आणि साधा आमच्या मुलांना साधा शि- मराठी शिकवत नाही. येतात बारा वाजता, जातात तीन वाजता, राहतात ठाणा किंवा कल्याणला. मग जायच्यासाठी मुलांना सोडून दिला का निघाले. तुम्हाला तिथे राहण्याचा तुम्हाला मानधन दिलं जातंय. आम्हाला पण मान्य आहे, तुमची पण मुलं शिकली पाहिजेत, तशी आमची पण मुलं शिकली पाहिजेत.
पुढे काय? रेशनमध्ये काय काय?
रेशनिंग रेशनिंगचा फोन आलेला आहे की नाही?
अन्न पुरवठा आहे.
नाही, त्यांना मी काय असेल तर मी साहेबांना सांगते.
मॅडम, त्यांचा एवढाच एक
नाही, इथे नाही आहे. कुठे आहे?
ते तहसील ऑफिसला बसतात ना, तहसील आमच्याशी निगडीत नाही तो
पण मॅडम आम्ही तुम्हाला
पण हा इथेच ना तहसील ऑफिस पण त्या बाजूलाच आहे ना.
विषय.
पण त्यांना यायला एवढं लांब नाही ना.
मी सांगते त्यांना, आपल्याला काय सूचना असतील तर त्या सांगते.
नाही, पण त्यांना बोलवा ना, कारण तुम्ही मग तेच सांगणार, मी त्यांना सांगते, मी त्यांना तुम्हालाच आम्ही बोलणार.
रेशनिंगचा विषय कोण बघतो करा बरं विषय तहसील ऑफिस
पुरवठा अधिकारी.
भरती ऑनलाईन करा असा एक विषय तो तुमच्याकडे येतो का? हा, मग काय येतं काय पाच मिनिटं पंचायत समितीला?
हं?
अखिल भारतीय जनवादी महिला संघटना,
हं?
या लगेच या, एक पाच मिनिटात ते ऑनलाईन माहिती घेऊन या सगळी.
हा, तो व्हिडिओ पाहिजे.
चल, मनरेगाचं पूर्ण करून घेऊया.
आपले आता आपण किती शेल्फवर काम आहे सांगा जे आपण अडतीस.
अडतीसशे अडतीसशे.
कुठे आहे ती?
आता सध्या चालू आहेत ना ते घरकुलची आहेत दो तीनशे एक कामं, नांदवल, दहीगाव, आवरे, आवले, टेंबा, हिव, चरीव, अंबरजे, अंदाड, आपटे, आटगाव, दागाव.
आणि सध्या मॅडम आपलं असं आहे की तीन महिने झाले अकुशलचा निधी नाही आहे. म्हणजे आम्हाला इथं बसणं मुश्किल झाले, ते लाभार्थी त्रास देतात.
दहीगावला एवढंच का ते घरकुल असतात ना, ते ते मग त्यांचं ते
निधीचा तर मुद्दा असा मॅडम, सहा सहा महिन्याचं पेमेंटच निघत नाही.
नाहीच आहे, नाहीच आहे निघा, त्याच्यामुळे मजूर पण येत नाही आता कामाला, असं
म्हणजे
मॅडम, मजुरीची एवढी कमी देतात.
होतं. हे घरकुलाचे पण आमचे मस्टर निघत नाही. जलताराचे सांगा, भात खाचर सांगा, अर्धा अदर दॅन घरकुल.
अं, जलताऱ्याची दोनशे एक जवळजवळ मंजूर आहेत मॅडम, त्यातली भावशेला सुरू आहेत.
भावशाचे तुम्ही जाऊन बघितले का?
हो.
माणसं लावल्यात का?
हो, भावशेल मावशी मॅडम, जलताऱ्याचे आम्ही स्वतः होतो.
बघितलं का?
हो.
नाहीतर जेसीबी खाली बऱ्याच ठिकाणी लावल्यात ना, लावले ते.
नाही, जलताऱ्याचं काम मॅडम छोटंच आहे, चार हजाराचं.
नाहीतर ते शेतांचं केलं
चार हजाराचं काम आहे छोटं, त्याच्यात फक्त दगडी टाकायचे आहेत.
जास्तच नाही, त्याला नाही जेसीबी लागत.
आणि घरकुलचे आहेत मॅडम सगळ्यात जास्त काम आपल्याकडे, घरकुल फार मोठे आहेत.
मस्टरचे
आपल्याकडे मग आपल्याकडे एक
घरकुल म्हणजे सोपं झालं यांना ना.
नाही.
रस्ता रुंदीकरण,
त्याचं आप- त्या कामांवर सध्या अशी कामे घेण्यात येऊ नये. उलट मी आठ कामं चालू केली होती मॅडम सार्वजनिक रस्त्याची, तर मला उलट नोटीस आली जिल्हा परिषद.
ऐका ना, ऐका ना मॅडम, रस्ता रुंदीकरण, बंधारा गाळ काढणे, असे कित्येक काम आहेत. आज आमच्या महिला बेरोजगार बसल्यात.
सार्वजनिक स्वरूपाचं गाळा काढायचं कामांवर काय प्रॉब्लेम आहे का?
मॅडम अं, नाही, फक्त गाल काढण्याचे करू शकतो येणाऱ्यामध्ये आपल्या टेंब्याचं मंजूर आहे ते, त्यांचा ज्यांचा प्रस्ताव आला जाते.
बंदी केली करू शकतो.
मग टेंभात आहे का अजून किती ग्रामपंचायत आहेत, द्या ना त्यांना. आज महिला बेरोजगार
ठीक आहे,
गाळा काढायचे
असल्याशिवाय घरी
नाही नाही, आपल्याकडे प्रस्ताव
प्रस्ताव तयार करून
बसून असणार.
यायला पाहिजे होता.
मागून घ्या.
हा, ठीक आहे, चालेल चालेल, आपण पत्र पण दिलं, मी
हा गाळा काढायचे
कारण तर असे
घेतो मग येणाऱ्यामध्ये तर.
नाही, हे पण द्या हा की तुम्ही प्रस्ताव मागवाल.
भरपूर रस्ता रुंदीकरण,
हो.
घरकुल सोडून ते घरकुल म्हणजे तुम्हाला सोपं झालंय, घरकुलाची कामं सुरू
नाही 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 आम्ही
नाही मॅडम.
आहेत म्हटलं की हा सगळे गप्प.
नाही नाही भात भात खाचराचे पण आहेत ना.
हां, बांधबंदिस्ती, जलतारा, शेततळे.
हा, बांधबंदिस्तीची पण कामं
बालबंदी,
भात खाचराचे किती कामं मंजूर आहेत ते सांगा.
दोनशे जवळजवळ मंजूर आहे मॅडम.
पण ती कुठले कुठे चालू आहेत ते तर काही,
कुठे आहे ती सगळी?
त्याची सगळी टिपण येतो मॅडम आम्ही तुम्हाला कुठे कुठे मंजूर आहे.
कारण तर जिथे नसतील तिथे मग आमच्या ग्रामपंचायत मधून नावं द्यायला ना, कारण तर मग आमचे
हो हो नाही, जिथं नसेल तरी तुम्ही प्रस्ताव द्या, आम्ही करू.
मनरेगाचं संपलं. आणि जुनी वेतना कोणाची राहिली आहेत ग? मनरेगाचे पैसे यायचे राहिलेत कोणाचे आधीचे?
कामच चालू नाही तर काय.
अकुशलचा मॅडम तीन महिन्यापासून निधीच नाही.
अरे पण निधी नाही, तुम्ही मागा ना मॅडम, आम्ही तुमच्या घरातनं घेऊन जाऊ.
अहो मागतो ना मॅडम आम्ही सारखा, आम्ही मागतो ना.
आमच्या महिला जसं आपल्या घरातनं जेवण आणून शिजवतात,
ऑनलाईन येतो मॅडम पैसे, आणि आम्ही वेळोवेळी निधीची मागणी केलेली आहे.
तुम्ही इतके हतबल आहात तर लोकांनी काय करायचं?
आहे वस्तुस्थिती तशी आहे मॅडम आता नाईलाज त्याला.
लोकांनी काय करायचं?
हे बघा वेळोवेळी निधीची मागणी केलेलं आहे. अकुशलचा पण नाही, कुशलचा तर नाहीच आहे, पण अकुशल मजुरीचे पण पैसे नाही,
हे बघा, या लोकांनाच पैसे आलेले नाहीत अजून.
पैसेच नाही येत आमचा मॅडम.
तुम्ही या या बाजूला, आमच्या बाजूला या, आमच्या बरोबर भांडा.
हो भांडू ना मॅडम आम्ही नक्की.
आम्ही पण तुमच्यासाठी भांडू. हे काय
आमच्या कर्मचाऱ्यांचे पण पगार नाही मॅडम, चार चार पाच पाच महिने
तुमचे तर मिळणारच नाहीत, सगळे गेलेत त्या लाडक्या बहिणींना न बघता न बघता गरज आहे की नाही.
आमच्या पण पैसे पगाराचे प्रॉब्लेम आहेत.
आमच्या जोडीला या.
लाडके बहिणीला दिलं आणि तुम्ही उपाशी मरा.
नाही देऊ ना आम्ही. म्हणजे आम्हाला उलट ते
चल, मनरेगाचं मला वाटतं हे आपल्याला वरच केलं पाहिजे.
यायला पाहिजे.
ठीक आहे, पण ही जेवढी आहेत तेवढे तरी तुम्ही मागवून घ्या आणि तेवढी कामं सुरू करा साहेब, कारण काय आम्ही उपाशी मरायला नको आहेत लोक आपली.
येस येस मॅडम, तुम्हाला आम्ही लगेच देतो. येस येस तरी आपण मस्टर काढतोच आपण, फक्त पेमेंट आले की कदाचित मार्च मध्ये येईल असं कळलंय आम्हाला.
रेशनचं
मार्च मध्ये येऊ शकतं. ये ना ते मॅडम येतात ते पाच मिनिटात.
ते रोड बनवून द्या मग, रोड बनवा आमचं.
रेशनचं तोपर्यंत बाकी जे काय झालं असेल ते आम्हाला
पुरवठा निरीक्षक तरी देतो.
आयत्या वेळेवर घेते ना.
आजचं काय
आयत्या वेळेवर मॅडम
तोपर्यंत एक विषय तोपर्यंत रेशन येईपर्यंत.
हा,
बेलनाला ते दहीगावचा आमच्या महिलांनी श्रमदानातून जो रस्ता केला, जेव्हा आम्ही सांगितले की ठीक आहे
बेलगाव का
बेलनाला,
बेलनाला
बेलनाळा
दहीगाव ते बेलनाला.
दही बेल म्हणजे मध्ये भरपूर गाव आहेत, सतरा किलो एकोणीस किलोमीटर अंतर आहे, म्हणजे मधून रस्ता
बेलनाळा, हा हा रस्ता केला एमआरजीएस मधून केला,
नाही नाही.
एमर्जन्सी नाही, रस्ताच नाही तिथे.
रस्ताच नाही.
तुम्ही जर कधी ऐकलं असेल मॅडम, खूप व्हायरल झाला होता तो व्हिडिओ की पाणी भरलं की जायला जागा नसते, तर रोपवे सारखं करून मुलं इकडनं तिकडे जायची.
अच्छा,
खूप व्हायरल झाला होता तो व्हिडिओ, सगळ्यांनी एन्जॉय केला की वा काय टेक्निक आहे, जसं ते गॅसमधनं नाल्यातनं गॅस काढून चहा बनवतात वगैरे अशासारखं ते जादूचा प्रयोग. पण त्याचं कारण काय त्याच्या मागचं, तिकडे जायला रस्ता नाही. आणि अशा रोपवेनी काय तुम्ही गर्भवती महिलांना नेणार? मुलं दगावली आहेत, बाळंतिणी झाल्या आहेत रस्त्यावर. त्या रस्त्याची माहिती घ्या तुम्ही, कसा तो महिलांनी बांधायला घेतला तर त्यांच्यावरच केसेस केल्या फॉरेस्टने. जरा प्रकरण पण समजून घ्या, सगळ्याची बॅकग्राऊंड काय आहे, मुद्दा वेगळा आहे.
आणि असं नाही, ग्रामपंचायतनी तुमच्याकडे फायली पण सादर केलेल्या आहेत बेलनाला ते दहीगाव.
बेलनाळा ते दहीगाव
जिल्हा अधिकाऱ्यांकडून सुद्धा पत्र गेलेलं आहे, आम्हाला बोलवलेलं होतं चर्चेला.
मी खात्री करते मॅडम, बघते त्याचा त्याचा स्टेटस काय आहे.
आम्ही स्वतः चर्चेला जाऊन आलोय जिल्हाधिकाऱ्यांकडे, तेव्हा संबंधित अधिकारी होते की ह्या रस्त्याचं काम व्हावं.
सगळ्यांची पलाटा सुटल्या आणि ती हीच पलाटा सुटत नाही. तसं कुठं झालंय गाव गावाने?
आणि घरं आहेत ना, गावं आहेत ना, मतं हवी आहेत ना त्यांची, त्यामुळे रेशन कार्ड आहेत त्यांच्याकडे, त्यांच्याकडे मतदार कार्ड आहेत, ते हवंय तुम्हाला.
घरपटे आहे, सगळंच आहे.
मग रस्ता का नको द्यायला त्यांना?
मग हे कशाला आधी दिल्या घरपट्या कशाला देते, राशन कार्ड कशाला देते? जंगलात होती ना ती पहिला, द्यायच्याच नव्हत्या सरकारने. हा, घरकुला द्यायची नाही होती.
घरकुल आता दहीगावात चालू आहे, कोलवाड्यात बी चालू आहे.
बाकीच्यांना बाकीच्यांना कशी काय नाही भेटत आता? आता जागा गवसता तुमचा गावठाण नाही, मग त्या टायमाला का बसून दिली? हा, त्या टायमाला सुचला नाही का त्यांना?
सरकार नाही ना आपलं.
सरकारने तर पहिलाच बसून नाही देता होता ना. बाकीची त्याची ना, आपण का कुत्र्याची आहेत काय?
खरंच परिस्थिती वाईट आहे मॅडम.
वाईट आहेच आहे
हा,
इतकं इतकं वरवर काय तुम्ही पण बघू नका,
वस्तुस्थिती मॅडम.
नाही रस्ता नाही, रोजगार हमी तिथं नाही का?
तुम्ही लोक पण खोलात जाऊन काम करा जरा. स्वतःकडून जितकं शक्य आहे ना तितकं करा, नाही तर काय अर्थ नाही याला.
बाई गर्भाधार असली एक दांडू घेता, त्याला झोळा बांधायचा आणि त्याच्यात बाई खांदावर ठेवून जायची
हे जागेचे विषय आम्ही फक्त इम्प्लिमेंटेशन करू शकतो मॅडम. जागेचा आमच्या
सगळ्याच विषयात असं येतो मॅडम, आपला
दवाखान्याला. ही अवस्था
हा
अधिकार आपण पूर्ण वापरून जेवढं करू शकतो तेवढं तरी
आमची. हा,
जेवढं आता जागांच्या बाबतीत मी आता ते प्रस्ताव तयार करणं, सादर करणं, ते घेत
केलं पाहिजे ना.
आता तीस चाळीस वर्ष होईल.
पण नव्हते, तरी आम्ही टाकून आलो, पोस्ट घेतल्या, अशा बऱ्याच गोष्टी केल्या.
काय मग कसं काय हे कसं काम होणार?
काय त्या साहेबांना मी केला होता कॉल, पण ते येतो म्हटले, अजून नाही आले.
तो तर सगळ्यात गोंधळ आहे सध्या.
बाहेर आलेत का बघा बरं.
इलेक्ट्रिसिटी बिल हा सगळ्यात मोठा गोंधळ आहे.
ते बाहेर आलेत का?
एम एस सी बीचं कोणी आलं?
एम एस सी बीचं आले का बाहेर?
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.